हॅलो gadchirolikar, मी वैभ्या आणि स्वागत आहे तुमच्या वैभ्या व्लॉग्समध्ये. तर आज आहे आमच्या युनिव्हर्सिटीमध्ये नाटक कार्यक्रम. मी आणि माझे मित्र फुल एक्साइटमेंटमध्ये जात आहोत नाटक पाहायला. फायनली आम्ही पोहोचलो ऑडिटोरियममध्ये. लाइटिंग, सजावट आणि सर्वांचा उत्साह भारी दिसतोय. आजचं नाटक आहे जंगोम, खूप छान मेसेज देणार आहे.
डोंगर दऱ्यानी फुलला आमचा माळिया देस, माळिया देस, नदीच्या पाण्या.
इकडे आहे बंद, इकडे बंद, इकडे आहे बंद. आणि एकदम रिअलिस्टिक ॲक्टिंग होती. सगळ्यांनी टाळ्यांचा गजर करून कलाकारांचं स्वागत केलं. आणि असेच व्लॉग पाहण्यासाठी वैभ्या व्लॉग्सला फॉलो करून टाका.